सोलापुरातील सिव्हिल चौक अर्थात पोटफाडी चौक बनलाय मृत्यूचा सापळा अलीकडे या चौकात कमालीची गर्दी होत असून कुणाचंच नाही लक्ष जड वाहने सुद्धा करत आहेत सुसाट वेगाने घुसखोरी लहान मुले जीव मुठीत धरूनच रस्ता ओलांडताना दिसतात सोलापुरातील सिव्हिल चौक अर्थात पोटफाडी चौक मिनी सात रस्ता बनला असून या चौकात एकूण सहा रस्तेही येऊन भिडतात त्यामुळे या चौकात दिवसभर वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते मात्र या चौकात सिग्नलची व्यवस्था नाही ट्रॅफिक पोलिसचा पत्ता नसतो की गतिरोधकचा ठाव ठिकाणा नाही त्यामुळे हा चौक अपघातग्रस्त बनला असून दिवसभरात लहान मोठे अनेक अपघात या चौकात होतात या चौकातून मोठ्या प्रमाणात विद्यार्थी वाहतूक होत असून अनेक विद्यार्थी सायकल किंवा इतर दुचाकी वाहनांवरून शाळा महाविद्यालयात ये जाग करत असतात जवळच असलेली सोशल प्रशाला बेगम कमरुनिसा महिला कॉलेज एम ए पानगल प्रशाला हरिभाई देवकरण प्रशाला नॉर्थ कोर्ट प्रशाला इत्यादी शाळा किंवा महाविद्यालयाकडे जात असताना हा चौक ओलांडूनच विद्यार्थ्यांना जावे लागते एवढंच काय छत्रपती शिवाजी महाराज सरोपचार रुग्णालयात जात असताना रुग्णांना सुद्धा या चौकातून कसरत करतच मार्ग काढावा लागतो परंतु या चौकात वाहतूक सुरक्षेसाठी कोणतीही यंत्रणा कार्यरत नसल्यानं हा चौक मृत्यूचा सापळा बनलाय विशेष म्हणजे या चौकात सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहेत ला म्हणजे आजार म्हशीला आणि इंजेक्शन पखालीला असाच हा प्रकार म्हणावा लागेल अपघात कसा झाला हे पाहण्याची सोय करण्यापेक्षा अपघात होऊच नये यासाठी उपाययोजना आखल्यास खऱ्या अर्थानं वाटसरूंची सोय होईल एकंदरीत या चौकातला गोंधळ पाहता सोलापूर महानगरपालिका आणि वाहतूक नियंत्रण कक्षानं युद्धपातळीवर उपाययोजना आखणे अपेक्षित आहे